भाजपा नवीन कल्याण मंडळ अध्यक्ष स्वप्निल काठे यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वप्नीलजी काटे यांचा वाढदिवस आहे आणि खरं म्हणजे खूप अभिमान आहे की आज स्वप्नीलला मागच्या वाढदिवसाला जी आमची इच्छा होती की त्याला शहर अध्यक्ष म्हणून बघायची आणि आज देवाने ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आज शहर अध्यक्ष म्हणून जेव्हा त्याला आम्ही संबोधतो तेव्हा एक प्राऊड फील होतं. एक कार्यकर्ता जेव्हा अध्यक्ष बनतो तेव्हा बाकीच्या कार्यकर्त्यांना खूप आनंद होत असतो आणि स्वप्नीलचा स्वभाव हा असा आहे की तो सगळ्यांना घेऊन चालतो. कार्यकर्ता तर तो आहेच, पण नेतृत्व हे गुण सुद्धा त्याच्यामध्ये खूप चांगलं आहे आणि त्यामुळे आमची सगळ्यांची मनापासून इच्छा होती की तो अध्यक्ष बनावा. यावेळेस तो अध्यक्ष झालेला आहे आणि कार्यकर्ता हा उत्तम अध्यक्ष बनू शकतो याचं उदाहरण नक्कीच स्वप्नील पक्षाला देईल. सगळ्यांना घेऊन चालणे, सगळ्यांच्या व्यथा समजून घेणे, त्यांना सहकार्य करणे, हे सगळे जे नेत्यामध्ये गुण असायला पाहिजे ते सगळेच स्वप्नीलमध्ये आहे. त्यामुळे भावी त्याचं आयुष्य जे आहे किंवा जी प्रगती आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ती खूप उत्कृष्टच असणार आहे. नगरसेवक सगळे बोलतात व्हायला पाहिजे, पण मी बोलते तो 100% नगरसेवकच असणार आहे आणि तो आजही नगरसेवकापेक्षा कमी नाही असं मला एक बहीण या नात्याने वाटते. आम्ही सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याला उदंड निरोगी आयुष्य मिळावं, त्याच्या हातून खूप चांगले सामाजिक कार्य घडो आणि नितांत तो जसा आज हसतमुख असतो आणि आमचा लगेच बघितलं की ताई ताई म्हणून जे प्रेमाने बोलतो तसाच त्याचा नेचर राहो असं आमच्या सगळ्या बहिणींच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा.
हम लोग सभी लोग स्वप्निल जी के जन्मदिन के शुभ अवसर पर यहाँ पर पधारे हैं. हमारे बीच में हमारे बड़े भाई पांडे जी, नागेंद्र मणि जी और हमारे
समृद्ध
समित तरमणे जी एडवोकेट और हमारे कल्पेश जोशी साहब जी
भावेश ढोलकिया.
और ढोलकिया साहब जी हमारे बीच में सभी हमारे मित्र इकट्ठा हुए हैं शुभकामना देने के लिए. और हम आज भगवान से प्रार्थना करते हैं कि ऐसे स्वप्निल जी चमकते रहें और हम लोगों के बीच में ऐसे खुशहाल रहें. रहे धरा पर जब तक सूरज चंदा तारे, रहे धरा पर जब तक सूरज चंदा तारे, तब तक रहे सलामत स्वप्निल जी हमारे. मैं आपको क्या दूं, मैं आपको क्या दूं बधाई और शुभकामनाओं के सिवाय, मैं आपको क्या दूं बधाई और शुभकामनाओं के सिवाय, आपको हम सबकी उम्र लग जाए, आप इसी तरह चमकते रहें, महकते रहें.
वा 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 वा
जय.
वा वा वा.
कि जैसे सीता जी हनुमान जी को लंका में दिया था, उन्होंने आशीर्वाद दिया, आशीष दे ही राम प्रिय जाना, हो हूँ तात बलशील निधाना, अजर अमर गुण निधि सुत होहु, करहु बहुत रघुनायक सोहु.
वा.
कहले हे हनुमान जाओ, अजर हो जाओ, अमर हो जाओ, गुणवान हो जाओ, शीलवान हो जाओ, दयावान हो जाओ, ऐसा हमेशा रामचंद्र जी के चरणों में सेवा करो. उसी तरह से मैं आशीर्वाद देता हूँ स्वप्निल जी को कि आप ऐसे ही चमकते रहो और जनता का, पब्लिक का ऐसा काम करो, आपका नाम रोशन हो, हम आपके साथ रहेंगे. धन्यवाद.
स्वप्नीलजीचा वाढदिवस आपण असं मनवतोय. स्वप्नीलजी म्हणजे माझे मित्र तर आहे, आम्ही दोघं परिवहन सदस्य म्हणून दोघं एकत्र काम केलंय. पण माझी इच्छा अशी आहे का पुढच्या जन्मदिवस, पुढच्या वाढदिवसाला हा एक नगरसेवक म्हणून दिसायला पाहिजे तिथे.
बरोबर.
तसे आमचे आशीर्वाद आणि तशी आमची इच्छा आहे. तर पुढच्या वाढदिवसाला आम्ही त्याला नगरसेवक म्हणून बघायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, असे माझे आशीर्वाद त्याला.
धन्यवाद, धन्यवाद.
ईश्वर आपको इसी प्रकार जनहित में कार्य करने की शक्ति दें, सामर्थ्य दें। और जिस प्रकार कल्पेश जोशी साहब ईश्वर से कामना करते हैं, हम लोग अपेक्षा करते हैं, ईश्वर से कामना करता हूं कि आने वाले समय में आने वाले नगर सेवक, आने वाले आपके जन्मदिन पर हम लोग आपको एक नगर सेवक करके संबोधित करें।